अगले 10 मध्ये म्हणजे म्हणजे मता देलो तू घाम पळे रे म्हणण पळे म्हणून बरं चार महिने पहिले त्यांनी वापरलो होतं ओके तू तो आता घालू शकना आय ड्रॉप्स कसे असतात ना एकदा ओपन केले एक महिना भीतर यूज करून सोपं जातो आणि नु काणे कर दोळे तुजे ते very important मिनी त्यांनी आय ड्रॉप्स दिले म्हणून असे घालब नू ओके बरोबर हां आओ तू आता आणि आणि तू घराकडे चल एप्लिकेप्स घाल आणि इवन थंड उदकांना दोळ्यांना कॉम्प्रेशन दी मग शेक रे ओके आणि टी टीव्ही बी पळ नका मोबाईल बी पळ नका दोळ्यांना रेस्ट दी तुझ्या आणि बरे दिसना कडेन चल ओके कर